Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वणी विधानसभा क्षेत्रांतील लोकप्रिय असलेले व्यक्तिमत्व विजयबाबु चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून दिव्यांग बांधव यांना सायकलची मदत. वणी विधानसभा क्षेत्रातील सर्वसामान्य, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, दिव्यांगाचे, रुग्णांच्या सेवेचे मागील तीस वर्षांपासून कणकर बांधलेले लोकप्रिय व्यक्तिमत्व विजयबाबु चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून सुरुवातीपासून पोलिओ दिव्यांग बांधव, एक्सिडेंट होऊन ऑपरेशन यशस्वी न झालेल्या बांधव यांना विशाल दुधबळे, फैजन शेख, उमेश पोद्दार व राजू रिंगोले यांच्या उपस्थितीत गोकुळनगर वणी येथील प्रकाश बाबुलाल भोयर यांना आधीपासून पोलिओ होते, नंतर त्याचे एक्सिडेंट झाले. त्यांच्या पायाचे ऑपरेशन करूनही यशस्वी न झाल्यामुळे त्यांना विजयबाबु चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून सायकलची मदत केली. यावेळी कानिफनाथ गुरुदेव सेवा मंडळ गोकुळनगर अध्यक्ष नंदू गधाईकर, सदस्य देवराव आत्मंगल, हनुमान गधाईकर, विठ्ठल मोरे, मारुती मोरे, आकाश महाकुलकर, विनोद बगाडे, शंकर घोगरे, मंगेश घोगरे व इतर गोकुलनगर वणी येथील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वणी तालुका प्रतिनिधी वैभव राजूरकर.